नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक वेड हे प्रेमाचे भाग 2. गेल्या भागात आपण पाहिले की विनय ज्या मुलीवर प्रेम करत असतो ती त्याला अजिबात भाव देत नाही. कॉलेजनंतर तो MBA करतो आणि चांगल्या कंपनीत कामाला लागतो. तिथे प्रिया नावाची मुलगी त्याच्या प्रेमात पडते. आता पाहू पुढे. प्रियाला पुसटशीही कल्पना नव्हती की ती ज्याच्या प्रेमात पडली आहे तो आधीच कोणाच्या तरी प्रेमात आहे. ऑफिसमध्ये प्रियाची एक मैत्रीण होती केतकी, जिच्याशी ती सर्व काही शेअर करायची. विनयविषयी जे देखील वाटत होतं ते प्रियाने तिला सांगितलं होतं. रोजच्याप्रमाणे विनय ऑफिसला आला. प्रिया त्याची वाट पाहत बसली होती. तो कधी तिला पाहतो असे तिला वाटायचे, पण कसलं काय, कामाव्यतिरिक्त तो काहीच बोलायचा नाही. बघता बघता वर्ष सरले. प्रियाची होणारी घालमेल केतकी जाणत होती. नेहमी खुश राहणारी प्रिया आता दुःखी राहू लागली. केतकी एक दिवस तिला म्हणाली, प्रिया, तुझ्या स्वभावात कमालीचा बदल झाला आहे. आधी किती खुश राहायची तू आणि आता आता तर एक शब्द बोलत नाहीस. केतकी बोलत होती, मात्र प्रियाचे तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हते. ती तिच्या विचारांच्या तंद्रीत होती. केतकी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, अगं प्रिया, मी तुझ्याशी बोलते आहे. प्रिया भानावर येत म्हणाली, केतकी, काही म्हणालीस का? केतकी तिचा हात घट्ट पकडत म्हणाली, प्रिया, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. चल आपण कॉफी घेऊया. प्रियाची इच्छा नव्हती. ती म्हणाली, नको, अजिबात इच्छा नाही. केतकी रिक्वेस्ट करू लागले. ती अगदी केविलवाणा चेहरा करत म्हणाली, चल ना प्रिया, माझ्यासाठी. केतकी रिक्वेस्ट करत होती. प्रियाला नाही म्हणताच आलं नाही. दोघीही ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये गेल्या. कॉफीची ऑर्डर दिली. केतकी बोलू लागली, प्रिया, आपल्या ऑफिसची पिकनिक जाणार आहे, तू येते आहेस ना? प्रिया नाराजीच्या सुरात म्हणाली, नाही, मला नाही जमणार. का नाही जमणार? प्रिया काहीच बोलली नाही. केतकी बोलू लागली, प्रिया, पिकनिकला विनय देखील येणार आहे. विनयचे नाव ऐकताच तिचे डोळे चमकले. पुन्हा ती शांत झाली. प्रिया, असं किती दिवस राहणार आहेस? तितक्यात कॉफी आली. केतकीच्या पुढ्यात कॉफी देत ती म्हणाली, मी आहे व्यवस्थित, घे कॉफी पी. केतकी कॉफीचा कप बाजूला सरकवत म्हणाली, प्रिया, प्लीज तू माझ्याशी तरी खोटं नको बोलूस. मी तुला चांगलं ओळखते. तू कशी होती आणि काय झाली. प्रियाचे डोळे काठोकाठ भरले. तिला खूप बोलायचं होतं, पण गहीवरून आलेलं मन साथ देत नव्हतं. केतकी तिचा हात घट्ट पकडत म्हणाली, प्लीज प्रिया, बोल काहीतरी. मनातलं सर्व काही बाहेर काढ, मोकळी हो. तुला असं बघवत नाही. मला माझी आधीची मैत्रीण पाहिजे. बोलकी, हसरी, खेळकर, मला सतावणारी. माझ्यासमोर आता जी प्रिया बसली आहे ती नको. माझ्या जुन्या मैत्रिणीला मी खूप मिस करते. हे बोलत असताना केतकीचा कंठ दाटून आला. प्रियाला खरं तर अजिबात कल्पना नव्हती की आपल्या वागण्यामुळे केतकीला इतका त्रास होत असेल. केतकी पुढे बोलू लागले, प्रिया, काल मालती काकूंनी मला फोन केला होता. काय? आईने तुला फोन केला होता? पण कशासाठी? प्रिया, तुला काय वाटतं, तुझं बदललेलं वागणं त्यांना कळणार नाही का? तुला स्वतःमध्ये जो बदल झाला आहे तो दिसत नाही का? काकू हेच म्हणत होत्या की ऑफिसमध्ये सर्व ठीक आहे ना? प्रिया खूप काळजीत असते, घरात जास्त बोलत नाही, तिची काळजी वाटते. काही विचारले तर म्हणते ऑफिसमध्ये खूप कामं असतात, काहीच बोलत नाही, पहिल्यासारखं राहत नाही. प्रिया, तूच सांग, काय उत्तर देऊ? प्रिया हे सारं ऐकून आश्चर्यचकित झाली होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येऊ लागले. तितक्यात विनय आणि अमोल आला. प्रिया रडते आहे हे पाहून दोघे तिच्या जवळ आले आणि विचारपूस करू लागले. विनयला पाहून केतकीला खूप राग आला, कारण प्रियाची अशी स्थिती होण्यापाठी तोच कारणीभूत होता. ती रागातच विनयकडे नजर रोखत म्हणाली, निघा तुम्ही, वरवर काळजी दाखवायची काहीही गरज नाही, आधी त्रास द्यायचा. पुढे काही केतकी बोलणार तोच प्रियाने तिला थांबवलं. केतकी, शांत राहा प्लीज. केतकीने स्वतःच्या तोंडावर खूप ताबा ठेवला. विनय आणि अमोल दोघेही अवाक झाले. ते दोघे शांतपणे निघून गेले. इथे प्रिया केतकीला बोलू लागली, काय हे केतकी, तू का असं बोललीस? विनयला काय वाटेल? तो काय विचार करेल? केतकी म्हणाली, काय विचार करायचा तो करू दे, त्याला काय वाटायचे ते वाटू दे, मला काही फरक नाही पडत. त्याला काही तुझ्या भावना कळत नाही का? पूर्ण ऑफिसला कळतंय आणि फक्त त्याला कळत नाही का? न कळायची नाटके करतो, इतकाही लहान नाही तो. त्याला तुझ्या भावनांची कदर नाही तर मी तरी कशाला त्याची पर्वा करू? केतकीचा पारा चढला होता. ती काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. प्रिया तिला समजावण्याच्या सुरात म्हणाली, केतकी, एक मैत्रीण म्हणून तुझी चिंता बरोबर आहे, पण विनयला माझ्या मनात काय चालू आहे मी बोलल्याशिवाय कसं कळणार? मी कधी माझ्या मनात काय आहे हे त्याला सांगितलेच नाही. केतकी म्हणाली, ओह प्लीज प्रिया, तू आता त्याला अगदी पाठीशी घालते आहे. खरं काय आहे माहीत आहे, तू त्याच्यासाठी वेडी झाली आहेस, त्यामुळे हे असं बोलत आहेस. चल ठीक आहे, मी मान्य करते त्याला तुझ्या मनात काय चालू आहे हे माहीत नाही, मग तू त्याला स्पष्ट बोलत का नाही? प्रिया शांत बसली. केतकी म्हणाली, प्रिया, तू शांतच बसणार का? काही बोलणारही आहेस? दीर्घ सुस्कारा टाकत प्रिया म्हणाली, केतकी, खूपदा विचार केला त्याच्याशी बोलावं म्हणून, पण माझं मन मला थांबवत होतं. मी मनाचं ऐकलं.
केतकी बोलू लागली, का तू मनाचं ऐकलं? का नाही बोलून मोकळी झाली? प्रिया म्हणाली, केतकी, माझं मन मला काय म्हणाले माहितीये? जर त्याला मी माझ्या मनात काय आहे हे सांगितले तरी तो नाहीच म्हणणार. हेच कारण होतं मी शांत बसले, व्यक्त झाले नाही. तो जर नाही म्हणाला असता तर मी ते दुःख पचवू शकले नसते. केतकी, समज तो जर हो म्हणाला असता तर? प्रिया किंचित हसत म्हणाली, तो हो कधीच म्हणणार नाही. प्रिया, का पण तो हो का नाही म्हणणार? केतकी, मला माहीत नाही तो हो का नाही म्हणणार, त्याचं कारण खरंच माहीत नाही. मला 100% खात्री आहे तो मला हो म्हणणार नाही. केतकी आता मात्र हे सारं ऐकून चक्रावून गेले. प्रिया, मला तुझं खरंच काही कळेना. तू अशीच राहणार का मग उदास? माहीत नाही केतकी. केतकी दोन्ही हात जोडत म्हणाली, प्रिया, मी तुझ्या वेड्या प्रेमासमोर हरले. इथे विनय आणि अमोल बाहेर आले. अमोल बोलू लागला, विनय, पाहिलंस केतकी काय म्हणाली? वरवर काळजी दाखवायची आणि आधी त्रास द्यायचा. विनय तोंड पाडत म्हणाला, अमोल, मी ऐकलं ते, माझ्याही लक्षात आलं. केतकी पुढे काही बोलणार तितक्यात प्रियाने तिला अडवलं. अमोल, ती माझ्यासाठी रडत होती? विनय, हा काय प्रश्न झाला? प्रिया तुझ्यासाठीच रडत होती. विनयचा चेहरा उतरला. विनय, फरक इतकाच आहे, तुझ्या जागी प्रिया आहे आणि नेहाच्या जागी तू. विनय अमोलचा हात पकडत म्हणाला, प्लीज हे असं काही बोलू नको, हे असं नको व्हायला. तुला तर माहीत आहे ना, मला नेहा सोडून कोणत्याही मुलीमध्ये इंटरेस्ट नाही. अमोल म्हणाला, प्रियाच्या ठिकाणी स्वतःला 2 मिनिटं ठेवून बघ. तो काही बोलणार तितक्यात प्रिया आणि केतकी आली. क्रमश. कथालेखन अश्विनी ओगले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.